सोशल मीडिया हा शब्द कानावर पडताच आपल्या डोळ्यांसमोर विविध चित्रे निर्माण व्हायला लागतात. कित्येक फेक अकाउंट असणारं फेसबुक, अफवा पसरवणारं व्हॉट्सअप, घरी मायबापांचं न ऐकणाऱ्यांना जिथं दुसऱ्यांची ट्विटबीट ऐकावी लागते असं ते ट्विटर, आणि ज्याच्या विना आपल्या आयुष्याचं टायर हे पंक्चर ट्यूब झाल्यासारखं वाटतं ते यूट्यूब. ही सोशल मीडियाची काही माध्यमं. अनेक तज्ज्ञांचं असं मत आहे की सोशल मीडियामुळे कित्येक विद्यार्थ्यांचं आयुष्य घडलं, तर तर कित्येक बुद्धिजीवींचं असं देखील मत आहे की सोशल मीडियाच विद्यार्थ्यांचं मार्ग भटकवण्यास सर्वाधिक जबाबदार आहे. अशा वेळी देशाला महासत्ता बनवण्याची जबाबदारी ज्या विद्यार्थ्यांवर आहे तो विद्यार्थी सोशल मीडियाचा योग्य वापर करतो का? सोशल मीडियाप्रती विद्यार्थ्यांची भूमिका काय? यावरच विचारांचं मंथन घालण्यासाठी मी स्पर्धक कुमारी सुहाना इरफान मुल्ला, इयत्ता इयत्ता सातवीची विद्यार्थिनी, आपणासमोर विषय मांडते, सोशल मीडिया वरचा विद्यार्थी. खरं तर विषयाला सुरुवात करत असताना सोशल मीडियाप्रती विद्यार्थ्यांची सकारात्मक बाजू व सोशल मीडियाप्रती विद्यार्थ्यांची नकारात्मक बाजू, सोशल मीडियाचा योग्य वापर करावा यासाठी करावयाच्या उपाययोजना, या तीनही टप्प्यात विषयाची मांडणी करणं महत्वाचं आहे असं मला वाटतं. मुळात सोशल या शब्दाचा अर्थ सामाजिक असा होतो, परंतु कर्तव्याची जाण आणि जबाबदारीची भान नसणारे विद्यार्थी जेव्हा अजाणतेपणे सोशल मीडियाचा वापर करायला लागतात तेव्हा हीच सोशल मीडिया समाजासाठी आणि समाजाची आहे, अर्थात सोशल आहे, यावरच प्रश्नचिन्ह निर्माण व्हायला लागतं. मित्र हो, सोशल मीडियाचा जन्म कसा झाला? तर सहा ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी युरोपियन युनियनने जगातील सर्वात पहिली वेबसाईट बनवली. एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी सिक्स डिजिट, तर दोन हजार चारला फेसबुकची निर्मिती झाली. अशा प्रकारे सोशल मीडियाच्या क्रांतीला सुरुवात झाली. पूर्वीची मुलं बघत होती की कोण बाहेर खेळायला आहे की नाही. पूर्वीची मुलं बघत होती की कोण बाहेर खेळायला आहे की नाही. आताची मुलं बघतात की कोण ऑनलाईन आहे की नाही. सोशल मीडियाचा आजच्या विद्यार्थ्यांवर इतका प्रभाव पडला आहे की आजच्या विद्यार्थ्यांना पबजी आणि ब्ल्यू व्हेल सारखे घातक जीवघेणे गेम्स तर माहीत आहेत, पण पण या देशासाठी वयाच्या तेविसाव्या वर्षी हसत हसत फासावर चढणारा सळसळत्या रक्ताचा धगधगता अंगार शहीद आझम भगतसिंग मात्र आजच्या विद्यार्थ्यांना माहीत नाही. आजच्या विद्यार्थ्यांना ऐश्वर्या रॉयच्या मुलीचं आणि सैफ अली खानच्या मुलाचं नाव माहीत आहे, पण पण या देशाचे माजी राष्ट्रपती missile man doctor A P J Abdul Kalam यांचं पूर्ण नाव अजूनही आजच्या विद्यार्थ्यांना माहीत नाही. मित्र हो, तुकाराम महाराज असं म्हणाले होते तुकाराम महाराज असं म्हणाले होते की पुत्र व्हावा ऐसा गोंडा ज्याचा तीही लोकी झेंडा, पुत्र व्हावा ऐसा गोंडा ज्याचा तीही लोकी झेंडा. मात्र आजच्या पुत्राची अवस्था अशी आहे की पुत्र झाला ऐसा गोंडा ज्याचा फक्त सोशल मीडियावरती झेंडा. पुत्र झाला ऐसा गोंडा ज्याचा फक्त सोशल मीडियावरती झेंडा. आज जेव्हा सोशल मीडियाचा प्रश्न निघतो तर या जगात सोशल मीडियाचा वापर कसा चालू आहे? तर शंभर टक्के इंटरनेटपैकी ऐंशी टक्के इंटरनेट हा वॉर वॉर्न साईट्स पाहण्यासाठी केला जातो, तर फक्त आणि फक्त वीस.
टक्के इंटरनेट हा शैक्षणिक, ई लर्निंग व इतर चांगल्या कामासाठी केला जातो. हा जर नियम आपण बदलला, म्हणजेच शंभर टक्केपैकी ऐंशी टक्के इंटरनेट हा ई लर्निंग, शैक्षणिक व इतर चांगल्या कामासाठी आणि वीस टक्के इंटरनेट हा वॉर्न साईट्स पाहण्यासाठी केला, तर निश्चितच इंटरनेटचा योग्य वापर व्हायला सुरुवात होईल. मित्र हो, सोशल मीडिया एक माध्यम आहे आणि माध्यम कधीही चुकीचं असू शकणार नाही, कारण याच माध्यमाचा उपयोग करून विचारांची क्रांती होऊन एखादा नायक तयार व्हावा, विचारांची क्रांती होऊन एखादा नायक तयार व्हावा, आपल्या सुस्वरांनी एखादा गायक तयार व्हावा, आपल्या सुस्वरांनी एखादा गायक तयार व्हावा, कुणी वक्ता, कुणी कवी, कुणी लेखक तयार व्हावा, कुणी वक्ता, कुणी कवी, कुणी लेखक तयार व्हावा. विद्यार्थ्यांच्या या चांगल्या विचारांनी माझा देश महासत्ता व्हावा, माझा देश महासत्ता व्हावा. मित्र हो, सोशल मीडियाचा आपण योग्य वापर करून आणि योग्य वापर केला तर निश्चितच स्वामी विवेकानंदांना अपेक्षित असणारा हा हिंदुस्थान बनेल. आपण सर्वांनी असा हा हिंदुस्थान बनवण्यासाठी प्रयत्न कराल अशी अपेक्षा व्यक्त करते व आपण सर्वांनी माझ्या शब्दरूपी सुमनांचे उंच स्वीकारले त्याबद्दल मनस्वी धन्यवाद देते व या व्यासपीठाची रजा घेते. धन्यवाद.